पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या प्रयत्नाने आडगाव बाजार येथील विजेचा प्रश्न मार्गी. जिंतूर तालुक्यातील आडगाव बाजार येथील शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा आहे. तेहतीस केव्ही वीज केंद्रावर जास्त लोड येत असल्याने शेतीचे होणारे नुकसान आणि शेतकऱ्यांचे हाल आता थांबतील. मूळ समस्या: तेहतीस केव्ही वीज केंद्रावर जास्त लोड, वारंवार ट्रीप आणि कमी दाबाने वीज पुरवठा. मागणी: आडगाव बाजार येथील चेअरमन श्री प्रल्हाद रामकिशनराव दाभाडे यांनी तेहतीस केव्हीवर नवीन अकरा केव्हीचा डीपी लावण्याची मागणी केली होती. संघर्ष मागणीकडे दुर्लक्ष झाल्यामुळे प्रल्हाद दाभाडे यांनी सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस आणि पुन्हा दोन हजार चोवीस रोजी आत्मदहनाचा इशारा दिला होता. प्रशासकीय आश्वासन: प्रशासनाने मध्यस्थी करून लेखी स्वरूपात लवकरच अकरा केव्ही मंजूर करण्याचे आश्वासन दिले होते. यशस्वी अंमलबजावणी: अखेरीस दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रशासनाने अकरा केव्ही मंजूर करून डीपी आडगाव बाजार येथे तेहतीस केव्हीवर आणण्यात आला. या कामामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आभाराचे मानकरी: पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या प्रयत्नातून हा प्रश्न मार्गी लागला. श्री प्रल्हाद रामकिशनराव दाभाडे यांच्या अथक परिश्रमामुळे आणि आत्मदहन इशाऱ्यामुळे या मागणीला यश आले. नवीन अकरा केव्हीचा डीपी बसवल्यामुळे आता शेतकऱ्यांना नियमित आणि योग्य दाबाचा वीज पुरवठा मिळेल, ज्यामुळे शेतीचे नुकसान टळेल.